मैत्रिणींनो, चक्क आपल्याला पार्थच्या मिठीमध्ये आज काव्या दिसणार आहे. ते कशी जादू झाली हे आपण सगळं पाहणार आहोत. तर चला मग स्टार्ट करूया lagnanantar hoilach prem. मालिकेच्या सुरुवातीला आपल्याला असं दाखवलंय की जीवाला भूक लागलेली असते आणि गुड्डू त्याला जेवायला घेऊन आलेला असतो. पण जेवणामध्ये कोळंबी असते आणि कोळंबीची जीवाला खूप ॲलर्जी असते. पण बायकोसाठी काही पण म्हणणारा जीवा ती कोळंबी खातो, कारण त्याला नंदिनीसमोर त्याचं प्रेम व्यक्त करायचं असतं. आणि इकडे ऑफिसमध्ये पार्थला अवॉर्ड मिळाल्यामुळे पार्थ मानिनीला व्हिडिओ कॉल करतो. व्हिडिओ कॉलवर पार्थ थोडीशी आईची मस्करी करतो आणि नंतर अवॉर्ड मिळाल्याचं सांगतो. हे ऐकून मानिनीला खूप आनंद होतो. दोघांचं बोलणं होतं आणि पार्थ फोन ठेवतो आणि पार्थला तो क्षण आठवतो जेव्हा पार्थ खचलेला असतो. त्या परिस्थितीमध्ये सुद्धा काव्या पार्थची समजूत घालते आणि पार्थला म्हणते, हा अवॉर्ड तुम्हालाच मिळणार मिस्टर बोका. आणि इकडे मानिनी काव्याला आनंदाची बातमी देते की पार्थला अवॉर्ड मिळाला म्हणून. हे ऐकून काव्यालाही खूप आनंद होतो. आणि हे सांगत असतानाच रम्या तिथे येते आणि रम्या म्हणते, मी पार्थला लंचसाठी बाहेर घेऊन जाणार, मी त्याला पार्टी देणार आहे, आम्ही खूप मजा करणार आहोत. त्यावर काव्या हसते आणि रम्याला उत्तर देते. ती म्हणते, पार्थला जर जेवायला जायचंच असेल तर ते त्यांच्या आईसोबत जातील की तुझ्यासोबत कशाला जातील? त्यावर रम्या म्हणते, नाही, आम्ही दोघांनी एकत्र वेळ घालवलाय, या प्रोजेक्टवर आम्ही दोघांनी काम केले म्हणून पार्थला अवॉर्ड मिळाला आहे आणि हे प्रेस कॉन्फरन्स समोर तो बोलणारच आहे. हे ऐकून मानिनीचा जीव वर खाली होतो, तिचा जीव कासावीस होतो. रम्या आणि वसुंधरा त्या दोघीजणी प्रेस कॉन्फरन्ससाठी निघून जातात. मानिनी अस्वस्थ झालेली असते आणि काव्याला म्हणते, काव्या अगं प्रेसवाल्यांनी पर्सनल प्रश्न जर पार्थला विचारले तर त्याला खूप त्रास होईल गं, काहीतरी करायला पाहिजे. आणि इकडे प्रेस कॉन्फरन्स सुरू होताच पार्थ त्याचं मत व्यक्त करतो आणि वसुंधराने ज्या माणसाला पैसे दिलेले असतात त्या माणसाला ती खुणवते आणि मग तो समजून जातो की मला आता काय बोलायचं आहे आणि तो पार्थच्या पर्सनल आयुष्याबद्दल त्याला प्रश्न विचारतो. तो माणूस पार्थला विचारतो, तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये इतक्या अडचणी असताना, तुमचा जोडीदार सोबत नसताना सुद्धा तुम्ही इतकं भरघोस यश कसं काय मिळवलं? आणि इकडे जीवा गुड्डूला सांगतो की तू बनवलेली कोळंबीची भाजी मीच पहिले खाणार आणि तो त्या प्लेटीवर ताव मारतो. 2-3 घासच खातो की त्याला ॲलर्जीचा त्रास सुरू होतो. गुड्डू घाबरतो आणि गुड्डू जीवाला म्हणतो, जीवा भाऊ तुम्हाला माहिती असताना सुद्धा तुम्ही हे का केलं? गुड्डूला आता हेच त्रास सहन होत नाही आणि तो नंदिनीला फोन लावून सांगतो की जीवा भाऊला खूप त्रास होतोय, त्यांनी कोळंबी खाल्लीये. त्यावर नंदिनीला त्याचा विश्वास बसत नाही आणि ती म्हणते, माझ्यापुढे आता हे असे नाटकं करायचे नाहीत, मी तुमच्या कुठल्याही खोट्या कारणावर विश्वास ठेवणार नाही आणि ती येण्यास नकार देते. आणि नंदिनी विचार करते, खरं काय खोटं काय हे जाऊन पाहायलाच पाहिजे. तर पाहते तर जीवा खूप त्रासामध्ये असतो आणि ती ओरडत असते आणि मग त्याला म्हणते, जीवा तुम्हाला इतकी ॲलर्जी असताना तुम्ही का केलं हे सगळं? आणि गुड्डूला म्हणते, जाऊन एखादा ॲटो बघ. गुड्डू ॲटो पाहतो पण त्याला ॲटो कुठेही सापडत नाही. तो पळत नंदिनीकडे येतो आणि म्हणतो, कुठलाही ॲटो थांबत नाहीये, आपण जीवा भाऊंना कसं हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार? त्यावर नंदिनी म्हणते, नंदिनी म्हणते, आमच्या डार्लिंगने आणि खूप लोकांनी पसाऱ्यावाल्याचं प्रेम बघितलं, पण आता चकाचकबाईचा वेडेपणा पाहतील असं म्हणते आणि गुड्डूच्या मदतीने नंदिनी जीवाला डार्लिंग ॲटोमध्ये बसवते आणि स्वतः ॲटो चालवत ती हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. आणि इकडे काव्या सडेतोड उत्तर देत प्रेस कॉन्फरन्समध्ये हजर होते आणि वसुंधराचा डाव वसुंधरावरच पलटतो. अशा प्रकारे पार्थच्या मदतीला येऊन पार्थ खूप खुश होतो आणि पार्थ सगळ्यांच्या समोर काव्याला मिठी मारतो. मैत्रिणी, तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला मला नक्की सांगा. असेच नवनवीन आणि फुल अपडेटसाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईक नक्कीच करा. भेटूया आपण उद्याच्या भागात.